अन्नधान्य वितरण विभागामधील परिमंडळ कार्यालयातील खाजगी दलालशाहीमुळे रेशनधारक संतप्त. पत्रकार कृती समितीचे निवेदन अन्नधान्य अधिकाऱ्यांना सादर. सोलापूर जिल्ह्यातील रेशनधारक नागरिकांमध्ये सध्या तीव्र नाराजीचे वातावरण आहे. या पार्श्वभूमीवर पत्रकार कृती समिती सोलापूर यांच्या वतीने अन्नधान्य वितरण अधिकाऱ्यांना निवेदन सादर करण्यात आले. सध्या सोलापूर शहरात धान्य काळाबाजार मोठ्या प्रमाणावर सुरू असून गोरगरिबाच्या घशातील अन्न रेशन माफिया काळाबाजारने विकत आहेत आणि त्यातच शहरातील 4 परिमंडल कार्यालयात सुरू असलेल्या खाजगी दलालाने थैमान मांडले आहे. त्यामुळे रेशन वितरणातील भ्रष्टाचारावर गंभीर आरोप करण्यात आले आहेत. यावेळी पत्रकार कृती समितीचे अध्यक्ष अब्दुल रहीम पठाण, सचिव शब्बीर मणियार, कृती समितीचे युवराज वाघमोडे, इरफान मंगलगिरी, रफिक देगनाळकर, कलीम पटेल, पत्रकार सूर्यकांत वनखडे, पत्रकार सिद्धाराम तोळनुरे, शकील मुंडेवाडी, पत्रकार नबी तांबोळी, इम्तियाज बेलिप या सर्व पदाधिकाऱ्यांमार्फत निवेदन देण्यात आले. या
अन्नधान्य वितरण अधिकारी यांच्याकडे निवेदन देण्यात आले. गरिबाला मिळणारा त्यांचा राशनचा माल हा राशन दुकानदार हा काळ्या बाजारने बाहेर विकतो, त्यांच्यावर कडक कारवाई व्हावी या उद्देशाने आम्ही आज साहेबाला भेटून निवेदन दिलेलं आहे. राशन दुकानदारावर कडक कारवाई करण्यात यावी, गोरगरिबांना व्यवस्थित धान्य मिळालं पाहिजे ही आमची मागणी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कृती समिती सोलापूर शहर जिल्हा शाखेच्या वतीने आज प्रशासकीय इमारत अन्नधान्य वितरण अधिकारी ओंकार पडोळे साहेब यांच्याकडे आम्ही एक नागरिक निवेदन देण्यासाठी आलेलो होतो. निवेदनाचा विषय असा होता, सोलापूर शहरामध्ये धान्याचा वाढता काळाबाजार आणि राशन धान्य दुकानदाराची वाढलेली दादागिरी आणि दलाली अशा प्रकारचे सर्रास प्रकार सोलापूर शहरामध्ये पाहावयास मिळत आहेत. गोरगरिबांना त्यांच्या हक्काचे धान्य न देता दुकानदार वॉश मशीन बिघडल्याचा बहाणा करून अगोदर अंगठा घेतो, 2 महिन्यानंतर राशन देतो. हा काय प्रकार आहे नेमका नागरिकांना कळेना. दुसरी गोष्ट, दुकानदाराची वाढलेली दादागिरी, अरेरावीची भाषा. आज आम्हाला ह्या ठिकाणी सिनियर सिटीजन आमच्या सोबत आहेत. ते जेव्हा धान्य घ्यायला जातात तेव्हा त्यांना अरेरावीची तुच्छपणे भाषा त्यांना केली जाते. जा तुला काय करायचं कर, तुझं राशन मिळत नाही, अशा प्रकारची भाषा वापरून लोकांना वेठीस धरण्याचं काम हे दुकानदार करत आहे. त्या दुकानदारावर कडक कडक शासन झाला पाहिजे. मला धान्य दुकानाचा जो धान्याचा जो काळाबाजार होत आहे त्या धान्य काळाबाजारातील जे दलाल आहेत सोलापुरामध्ये ते उजळ माथ्याने फिरत आहेत. या दलालावर अन्नधान्य वितरण विभागातर्फे कडक कारवाई झाली पाहिजे आणि पोलीस कमिशनर ऑफिसकडून मोठी कारवाई त्यांना झाली पाहिजे. त्यांना मोकासारखा कायदा, कडक कायदा लावून किंवा तडीपारसारखा कायदा लावून अन्नधान्य वितरणामध्ये जो काही नियम कडक असेल त्याच्या अंतर्गत त्यांना जास्तीत जास्त शिक्षा व्हावी अशी आम्ही आज मागणी करत आहोत. आमच्या मागणीचे निवेदन आम्ही ओंकार बडोले साहेबांना आज या ठिकाणी दिलेलं आहे. जर आमच्या मागणीचा विचार न झाल्यास यापुढे पत्रकार कृती समिती उग्र आंदोलन करेल आणि उपोषणाला पण आमची बसण्याची तयारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.